राज्यात स्वखर्चातून विकासकामे करणारे नेतृत्व म्हणून परिचित असलेले सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांनी सध्या राज्यासह माण खटावमध्ये पावसाची संततधार जवळपास 5 दिवसापासून सुरू असल्याने माण खटाव तालुक्यातील सर्व नदी, ओढे व नाल्यांना पुराचे स्वरूप आले असून जवळपास सर्वच पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे प्रशासनाकडूनही सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शेखरभाऊ गोरे यांनीही परिस्थितीचे भान ठेवून तालुक्यातील नागरिकांना पूरस्थितीत संदर्भात कोणतीही मदत लागल्यास संपर्क कार्यालयास संपर्क साधण्याचे आवाहन प्रतिष्ठानचे सरचिटणीस वैभव मोरे यांनी केले आहे.
नमस्कार. शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या माण खटावमधील सर्व लोकांना किंवा ग्रामस्थांना एक विनंती आहे की अतिशय गेली 8 दिवस झालं, 4-5 दिवसामध्ये अतिशय जरा जोरदार पाऊस पडतोय आणि त्या पावसामुळं आपल्या माण खटाव बरोबरच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पावसाची हजेरी मान्सूनच्या निमित्तानं लागलेली आहे. मात्र इतका भयंकर आणि मोठा प्रमाणात पाऊस आहे की त्यामुळं प्रत्येक गावामध्ये कुठे ताली फुटले आहेत, कुठं ओढे नाले भरून वाहत आहेत. तर आपणा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की भावांच्या माध्यमातून आपल्याला एक संदेश आहे, भावांचा संदेश आहे की अतिशय अशा बिकट अशा परिस्थितीमध्ये लोकांनी घराबाहेर पडू नका. अतिशय जर महत्त्वाचं काम असेल तरच बाहेर पडा आणि जर अतिशय प्रतिकूल अशी कुठे जर परिस्थिती निर्माण झाली असेल, त्या ठिकाणी बिकट परिस्थिती आहे, तर अशा अशा वेळेस आपण सन्माननीय शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या कार्यालयात फोन करा किंवा दूरध्वनीवरून एक संपर्क साधा. त्या ठिकाणी आपल्याला लागेल ती सर्वतोपरी मदत सन्माननीय शेखरभाऊंच्या माध्यमातून केली जाईल. पण भावांच्या माध्यमातून आपल्याला एक संदेश आहे की अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण घरातून बाहेर जाणं टाळा. घरातली आपली लहान मुलं आहेत, कारण पाणी खूप ओढ्याचा नाल्याचा देखील आपल्याला अंदाज येत नाही, रस्ता खचलेला आहे आणि झाडं उन्मळून पडलेली आहेत, काय काय ठिकाणी तारा पडलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये भावांचा आपल्याला संदेश आहे की आपण कुणीही घरातून बाहेर पडू नका. जर महत्त्वाचं काम असेल तर तशाच कामासाठी फक्त बाहेर पडा, अन्यथा आपण घरातच राहा, सुरक्षित राहा. कारण आपण आहोत तर आपलं कुटुंब आहे, आपल्या कुटुंबासाठी आपण खूप महत्त्वाचे आहोत. त्यामुळे आपण कुणीही घरातून बाहेर पडताना 10 वेळा विचार करा. नदी नाले भरून वाहतात, आपली लहान मुलं बाहेर जाताना त्यांना विचारा, बाहेर जाऊन देऊ नका. कॉलेज आता चालू होणार आहे, आता मान्सून चालू झालेला आहे. जर हा पाऊस असाच पुढे चालू राहिला तर रस्त्याने पडलेल्या तारा आहेत ह्या मुलांना समजत नाहीत, त्यामुळे थोडी माहिती घ्या. एखाद दिवस इकडे झालं तर चालेल, पण सन्माननीय शेखर भाऊंच्या माध्यमातून आपल्याला एक विनंती आहे की पावसाळा सुरू झालेला आहे, पावसाळा अतिशय समाधानकारक पाऊस झाला आहे, त्याहीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्यामुळं फक्त सर्वांनी सहकार्य करा की कोणत्याही प्रकारे आपण बाहेर पडणार नाही. पाऊस जास्त असेल तर त्यावेळेस आपण बाहेर पडणार नाही, फक्त एवढी काळजी घ्या. एवढंच आपल्याला सन्माननीय शेखर भाऊंच्या माध्यमातून सांगतो. आणि ज्या ठिकाणी प्रतिकूल परिस्थिती, अतिशय बिकट परिस्थिती आहे, त्या ठिकाणी फक्त आपण सन्माननीय शेखर भाऊ कार्यालयास आपण फोन करा, त्या ठिकाणी आपल्याला सर्वतोपरी मदत केली जाईल. एवढंच या ठिकाणी भाऊंचा संदेश म्हणून आपल्याला या ठिकाणी सन्माननीय भाऊंचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगतोय. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.